मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्नाच्या बाबतीमध्ये खूप चांगले चांगले प्रश्न येत आहेत. कुंडलीचं आणि वास्तूचं मार्गदर्शन ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच ऑफिसच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. पहिला प्रश्न पाहूया सार्थक जैन यांच्याकडून, तुळजापूर. सर, मी 10वीची परीक्षा दिली आहे, पुढच्या शिक्षणासाठी व यश मिळण्यासाठी उपाय सांगावे. अभ्यास करताना मन एकाग्र होत नाही, त्यासाठी काय करावे? तुम्ही पूर्वेला तोंड करून अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. ईस्ट डायरेक्शन म्हणजे पूर्व दिशा ही आपल्याला अतिशय लाभदायी ठरते. यानंतरनं मी स्पेशल हे एक रुद्राक्ष रेकमेंड करतो. खूप लोकांना म्हणजे मुलांना फायदा झाला आहे. हे विद्या कवच रुद्राक्ष ऑफिसमधनं मागवा. याची माहिती, कसं वापरायचं, कुठे ठेवायचं, काय करायचं, सगळी सोबत माहिती याच्यावर दिली जाते. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करून झोपू शकता. पुढचा प्रश्न आहे सारंग पाटील. सर, माझे आणि माझ्या बायकोचे लग्न झाल्यापासून पटत नाही. दोघांची कुंडली जुळली होती का हे पाहिलेलं नाही आहे, तर आता काय करता येऊ शकते? आम्ही दोघांचे मार्गदर्शन घेण्यासाठी आपल्याकडे येणार आहोत, तर फी किती आहे काय ते कळवा. असे अनेक प्रश्न जे आहेत जे कुंडलीच्या बाबतीतले आहेत, तर कुंडलीची फी किती आहे, अपॉइंटमेंटची प्रोसेस काय आहे, हे तुम्हाला वास्तू तथास्तु ऑफिसमधनं कळेल. तर ऑफिसचा जो नंबर आहे 9021900600 यावरती कॉल करून तुम्ही नाव नोंदवा. आता जेव्हा नवरा बायकोंमध्ये वाद होतात तेव्हा काय की हे खूप बारकाईने प्रश्न हाताळावे लागतात. कारण काय होतं, काही दिवसांनी ग्रहस्थिती बदलते. एका मोठ्या व्यक्तीचा घटस्फोट झाला, ठीक आहे, मोठा स्टार आहे, तर त्यांनी ऐन भरात म्हणण्यापेक्षा गडबडीमध्ये निर्णय घेतले. काही कालांतराने त्यांचं पॅचअपसुद्धा पुन्हा झालं, कारण महादशा बदलली होती. म्हणजे गोचर याला खूप कारणीभूत ठरतं. त्यामुळे आपल्याला दोघांच्याही कुंडलीमध्ये आत्ता त्यांचं वाद चालू आहेत पण उद्या जुळण्याचे प्रक्रिया असतील, असे अनेक प्रश्न मी सोडवलेले आहेत की घटस्फोटापर्यंत गेलेल्यांचं जीवन आजही सुखी पद्धतीने चालू आहे. कारण तुम्ही इतके तज्ज्ञ पाहिजे की यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम झाला कशामुळे, कोणत्या दोषामुळे, हे तुम्हाला हुडकता यायला पाहिजे आणि त्याला प्रत्येक योग्य परफेक्टली मार्गदर्शन दिलं पाहिजे. हे माझ्याकडे नक्कीच होतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, आपण पाहूयात. सविता जाधव, सर, तिळाच्या तेलाचा दिवा लावून श्रीसूक्त पाठ करावे का?
कुठे वाचला असेल तर तुम्ही करू शकता. श्रीसुक्तावरती आणि विष्णू सहस्त्रनामावरती आपले स्पेशल व्हिडिओ आलेत, येणार आहेत, काम चालू आहे, त्याच्या बाबतीत तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. यानंतर ना अनंत कुलकर्णी, सोलापूर, सर पायराईट बाबतीत माहिती द्या आणि घराच्या सुरक्षा रक्षणासाठी आम्ही दरवाजावरती काय लावू शकतो याच्या बाबतीत आम्हाला माहिती द्या. गणपती लावला तर चालतो का? तर सुरक्षा रक्षक म्हणून, विघ्नहर्ता म्हणून तुम्ही गणपती नक्कीच लावू शकता. आता वास्तू तथास्तूने हे स्पेशल हँगिंग आणलेत. हे स्पेशल हँगिंग तुम्ही ऑफिसमधनं मागवा, आपल्या द्राक्षाच्या वेलाप्रमाणे सुंदर छान आहेत बघा. हे ऑफिसमधनं मागवा आणि आपल्या दरवाजावरती लावू शकता. दोन प्रकारचे आहेत स्पेशल बघा, हे सॅलॅनाईट आणि ब्लॅक टर्मलिन हे दरवाजावरती लावायचे. कुठे कसं लावायचं याची सगळी माहिती मिळेल. कुठून उगाच मागून विनाकारण ज्याची आपल्याला माहिती नाही आहे अशा ठिकाणहून मागून आपण ते कुठेतरी चुकीचं लावण्यापेक्षा वास्तू तथास्तूचे जेन्युइन प्रॉडक्ट घ्या, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला कळणार आहे. यानंतरनं स्पेशल सध्या जे मी नेहमी लोकांना रेकमेंड करतो की घरामध्ये निगेटिव्हिटी कमी व्हावी आणि पैसे यावे या दृष्टीने हा जो स्पेशल ट्री आहे हा आहे गोमती चक्र ट्री. घरात ठेवण्यासाठी एक गोमती चक्राची अंगठी बनते माहिती आहे. हा तर तुमच्याकडे ट्री येणार आहे अतिशय माफक दरामध्ये, किती छान दिसतो बघा. प्रत्येकाच्या घरामध्ये हॉलमध्ये हा हवाच. बरं, याची पण प्रोसेस आहे, कुठे ठेवायचा, कुठल्या दिशेला ठेवायचा माहीत असल्याशिवाय कुठले प्रॉडक्ट मागवू नका. आम्ही सविस्तर परफेक्ट माहिती देत असतो याच्याबरोबर. पुढे शीला सरनाईक यांचा छान मोठा एक प्रश्न आहे. सर, माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले, फार फार आभार. माझा एक प्रश्न असा आहे, घराच्या वरचा मजला बांधला आणि थोडेफार रिनोव्हेशन केले, परंतु वास्तुक्षमापण आणि उदकशांत विधी करतात, ती पण काही जण म्हणतात घराला 12 वर्ष झाली की पुन्हा वास्तुशांत करावे, हे बरोबर आहे का? म्हणजे वास्तुपुरुष पुन्हा निक्षेपित करायचा आहे का? वास्तुशांतीचा सगळा विधी पहिल्यासारखाच करायचा आहे का? तसेच वास्तुक्षमापणाला वास्तुशांतीचाच मुहूर्त घ्यायचा असतो का? प्लीज मार्गदर्शन करावे. एक तर पहिली गोष्ट आहे की आपण घराचं जे रिनोव्हेशन करतो एकदा पुन्हा एकदा वास्तू कन्सल्टन्सी करून घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की दर 12 वर्षांनी आपण वास्तुशांत ही नक्कीच करायची असते. दर 12 वर्षांनी एक तप उलटल्यानंतर घराची वास्तुशांत करायची असते, घराचं रिनोव्हेशन करायचं असतं. काय होतं, रंग दिला, वस्तू ठेवल्या, वस्तू बदलल्या, वास्तू एकमेकांशी जोडली, या सगळ्या गोष्टीतून ऊर्जा घराची बदलत असते. लोकांना नुसतं प्लॅनवरनं आग्नेयाला हे केलं, नैऋत्यला हे केलं, हे वास्तुशास्त्र बेसिक आहे. एनर्जी सायन्स आहे, एनर्जी फील्ड चेंज होतं. एक नुसती तुम्ही पाण्याची बादली जरी चुकीच्या ठिकाणी ठेवली तरी ऊर्जा बदलते, आणि एक जिन्याखाली तुम्ही एक अडगळ भंगार जरी ठेवलं तरी एनर्जी फ्रिक्वेन्सी चेंज होते.
त्यामुळे जुनं पायपुसणं टाकून सुद्धा घरामध्ये रिझल्ट मिळाले आहेत, पण हा दोष आहे हे कोणाला माहीतच नाही, कारण सगळे वास्तुशास्त्र तज्ज्ञ झालेत घरोघरी आमचेच व्हिडिओ ऐकून, बरोबर. आग्नेयला किचन आहे, आमचं घर वास्तूनुसार आहे. अरे पण तुमच्या आग्नेयच्या किचनच्या खाली जे बेसिन आहे त्या बेसिनच्या पाईपमध्ये अडकलेली घाण ही तुम्ही काढली नाही आहे म्हणून तुमच्या घरात पैसे येत नाही. हे शास्त्र कोणी शिकवलं आहे तुम्हाला? असे ऑल टेक्निक्स किंग आपण आहोत त्याच्यामध्ये, लक्षात घ्या. त्यामुळे लक्षात घ्या, कितीही तुम्ही वास्तूचे क्लासेस करा, ऑनलाईन ऑफलाईन काही करा, तुम्ही कितीही मोठे हो, पण एक अनुभवी तज्ज्ञाचं मार्गदर्शन हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तुशांत नक्कीच करा. वास्तुशांत करू शकता, त्याच्या आधी वास्तू व्हिजिट करून घ्या, काय काय बदल झाले, चेंजेस झाले तर आपण नक्कीच बघून घेऊ. माधुरी टेंबे, सर माझ्या मुलीचे मन अभ्यासात लागत नाही, 12वी झाली आहे, पोलीस भरती करायची, तिला उपाय सांगा. एकदा कुंडलीचं मार्गदर्शन आपण घेऊयात. पोलीस भरती तिची होत नाही आहे तर तुम्हाला एक सांगतो की आग्नेय दिशा जी साऊथ अँड साऊथ ईस्ट आहे, इथं हे स्पेशल आम्ही प्रॉडक्ट आणलेलं आहे, हे तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला लावू शकता. आग्नेयचा एक्झॅक्ट कोणता कॉर्नर घ्यायचा हे तुम्ही विकत घेतल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल. आणि मुलीच्या दृष्टीने जर तुम्हाला पोलीस भरतीचा विषय आहे तर तिला पूर्वेल डोकं पश्चिमेला पाय करून झोपवा. ॲमेथिस्ट नावाचं एक स्पेशल ब्रेसलेट आहे, मी तुम्हाला मुलांसाठी तुम्ही हे घरपोच मागवा ऑफिसला कॉल करून, याचा फायदा भरपूर होईल. कृष्णा पाचपटे, वायव्य दिशेला जिना सी आकाराचा चालेल का? चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. सिद्धू सर, माझ्याकडे उमराचे लाकूड आहे, त्याचा उमरा बसवला तर चालतो का? माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, उमराचं झाड आहे, अतिशय पवित्र आहे, कोणी तोडत नाही आणि त्याचा उमरा बनवणं देखील योग्य नाही. सागवानी लाकडाचा बनवा, वास्तू तथा ऑफिसमधून स्पेशल मागवा. सर, पाचमुखी रुद्राक्ष कोणी घातला तर चालतो का? त्याची किंमत किती आहे? पाचमुखी रुद्राक्ष आपल्याकडे स्पेशली आहेत, तुम्ही ऑफिसशी मागू शकता. आता हे नवीन एकमुखीचं नवीन लॉट आला आहे बघा, एकमुखी काजू आकाराचं, खूप सुंदर आहे. मी सुद्धा हे कायम वापरतो. पाचमुखी रुद्राक्षी आहे, हे तुम्ही ऑफिसमधनं मागवू शकता आणि तुम्हाला त्याचा फायदाही भरपूर होऊ शकतो. किंमत किती ऑफिसमधनं कळेल. वंदना देशमुख, सर शनिवारी 24 मेला वास्तुशांत गृहप्रवेश केला तर चालेल का? तर वास्तूचे मुहूर्त असतील तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. आपल्याकडे पंचांग जर पाहिलं तर पंचांगामध्ये हे सगळे मुहूर्त दिलेले असतात. सोनू सावंत, सर माझ्या घरात कासव, देवघरात कासव आहे, अगोदर मी पाण्यामध्ये ठेवायचं, आता ठेवत नाही, पण कासवाचा प्लेटला गंज चढला आहे, बदलून टाका. गंज चढलाय म्हणजे ते काय आहे? ते बिडाचं आहे किंवा लोखंडाचं आहे. वास्तू तथास्तू ऑफिसमधनं तुम्ही स्पेशल तुम्ही जे ब्रासचं स्पेशल कासव आहे ते मागवा आणि बघा, तुम्हाला पाण्यात ठेवायची गरज नाही, काय गरज, त्याची एनर्जी इतकी छान आहे की तुम्हाला देवघरामध्ये त्याचा भरपूर फायदा झालेला दिसेल.
प्रतीक्षा साळवे, सर माझे मिस्टर नेहमी किरकिर करतात, उपाय सांगा. मिस्टरांच्या किरकिरीवरती मी उपाय तुम्हाला नक्कीच देणार आहे. हे बघा काय होतं, माणसाच्या मनाप्रमाणे नाही झालं किंवा पैशाचे प्रॉब्लेम चालू असेल तर माणूस किरकिर करतो. हे बघा, हे स्पेशल टायगर आयचं ब्रेसलेट त्यांच्यासाठी मागवा, उजव्या हातात धारण करे. आणि जर पैसे नाहीत म्हणून किरकिर करत असतील, हे पायराईट नावाचं ब्रेसलेट सर्टिफाईड ओरिजिनल, याचं डुप्लिकेशन खूप आहे. कालच एक गुरुजी माझ्याकडे आले होते पायराईटचं ब्रेसलेट घालून, आणि मी त्यांच्याकडे बघितलं, म्हणलं हे काय घातलं? ते म्हणजे पायराईटचं ब्रेसलेट आहे, तुमचेच व्हिडिओ बघून कुठलं तर ऑनलाईन मागितलं सर, पण काही फायदा होत नाही हो याचा. अहो का होईल म्हणलं, ते पायराईट नाही, ते हॅमेटाईट आहे, म्हणजे कृत्रिमरित्या केलेलं आहे म्हणलं, मेटल आहे साधं ते. ओरिजिनल पायराईट मागवा, तुम्हाला ओरिजिनल विथ सर्टिफिकेशन मिळेल. आणि मग त्यांना ह्याचा फरक कळला. यानंतरनं रेश्मा पाठारे, स्वतःचे घर होण्यासाठी उपाय सांगा. घरात स्वतःचे घर होण्यासाठी एकदा कुंडली काढा, कारण आपल्याकडे कुंडलीमध्ये घर बांधण्याचे योग केव्हा येत आहेत किंवा नवीन घर विकत घेण्याचे योग केव्हा येत आहेत हे सगळं त्या कुंडलीमध्ये लिहिलेलं असतं. श्रद्धा वाघवाणी, सर माझी मुलगी नीट वागत नाही, 23 वर्षाची आहे, राग खूप येतो, तिला कर्जही खूप छान झाले आहे. मुलगा 30 वर्षाचा आहे, पॅरालाइज झाला आहे, 4 महिने झाले, तो बरा कधी होईल? तुमच्या वास्तूमध्ये बरेचसे दोष आहेत, कारण तुमच्या घरामध्ये नैऋत्य दिशा आणि वायव्य दिशा बिघडलेली आहे. पूर्व ईशान्येमध्ये सुद्धा किचन असण्याची शक्यता आहे. घराची वास्तू कन्सल्टन्सी करून घ्या, कारण लक्षात ठेवा, कर्ज होणे, मुलाला हा त्रास होणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वास्तुदोषांशी कनेक्टेड आहेत. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. छोटासा एक अजून एक उपाय सांगतो, घरामध्ये सगळीकडे खडेमीठ ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मुलगी जी अभ्यास करत नाही तिची रेग्युलरली दृष्ट काढा. अभ्यासाच्या दृष्टीने तिची जी पुस्तकं आहेत ती थोडीशी नैऋत्य दिशेमध्ये ठेवा, याचा फायदा होऊन जाईल. आणि मुलं मुली जर काळ्या रंगाचे काही कपडे वापरत असेल तर ती काढून टाका. गीतेश गावडे, इराणी फिरोजा कोणी वापरू शकतो का सर, त्याचा फायदा काय, आपल्याकडे मिळेल का? हे बघा, माझ्या हातात हा इराणी फिरोजाच आहे. सलमान खाननी जो स्टोन वापरला आहे त्याच्या ब्रेसलेटमध्ये आणि तो वापरतो त्याच क्वालिटीचा आणि त्याच पॅटर्नचा आहे. असं खूप दुर्मिळ असतात आणि हा फिरोजा खूप फायदेशीर आहे. शुक्र, गुरु, बुध या तिघांचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये, त्यामुळे बुद्धीही, स्थैर्यतासुद्धा, पैसाही आणि प्रोटेक्शनसुद्धा तुम्हाला याच्यापासून मिळतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. खूप बेस्ट ऑफ बेस्ट फिरोजाचं कलेक्शन माझ्याकडे आहे, मी स्वतः कलेक्ट केलेले. चुन चुन के म्हणजे अक्षरशः मी हुडकून हुडकून एक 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 स्टोन्स हे क्लायंटसाठी ठेवतो आणि तुम्ही ऑफिसमधनं मागवा, विथ सर्टिफिकेशनसाठी येतं, तुम्हाला ओरिजिनल स्टोन मिळेल, प्लास्टिकचा नाही ना रबराचा नाही ना काचेचा नाही, खणखणीत माझ्यासारखं तुम्हाला स्टोन मिळेल. पण हा थोडा खूप कॉस्टली, खूप महागाचा आहे. छोटे छोटे स्टोन तुमच्या साठी ऑफिसमध्ये आहेत, तुम्ही मागवू शकता.
अनिता जांभरे, सर घरातून निगेटिव्हिटी जाण्यासाठी काय करावे, त्याचे उपाय सांगा. घरातून निगेटिव्हिटी जाण्याच्या दृष्टीने पहिल्यांदा निगेटिव्हिटी येऊ नये यासाठी पहिल्यांदा तुम्ही सॅलॅनाईट आणि हे जे आहे हे हँगिंग मागवा. बघा काय होतं, माझ्याकडे जेव्हा प्रॉडक्ट येतं ना त्याला सिद्ध शुद्ध आणि अतिशय प्युअर करतो, म्हणजे तुम्हाला घरी येऊन काही करायची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला कुठे लावायचं सांगितलं जातं. लोक कुठून कुठून मागवतात, रिझल्ट मिळत नाही. अहो दुसरी गोष्ट काय होतं, स्वस्तात मिळतं म्हणून कचरा आणण्यापेक्षा ओरिजिनल तुम्ही छानपैकी प्रॉडक्ट्स घ्या, प्युअर केलेत, प्युरिटी केलेली आहेत. हे दरवाजावरती लावायचं, दरवाजाच्या आत लावायचं, अजून काही क्षेत्र आहे घरातली त्यामध्ये सुद्धा लावण्यासाठी ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आणि सध्या घराची निगेटिव्हिटी जाण्याच्या दृष्टीने दारामध्ये तुम्ही छोटेसे कापूर ठेवा आणि दरवाजामध्ये कुठेही तुम्ही हे ठेवू नका, ज्याला आपण चपला वगैरे म्हणतो ते. यानंतरनं पुढचा प्रश्न आहे राणी शिंदे, सर आपले कार्यक्रम खूप वर्षापासून पाहत आहे, आपल्या 5 रुपयाच्या कॉईनचा खूप फायदा झाला, 5 रुपयाच्या कॉईनच्या उपायांचा खूप फायदा झाला. सर मला मिस्टरांना जॉबमध्ये प्रमोशनसाठी उपाय सांगावे. मिस्टरांच्या प्रमोशनच्या दृष्टीने हे स्पेशल झिबू कॉईन आणि पायराईट हे नक्कीच मागवा आणि वेल्थ क्रिएशनसाठी हा ट्री मागवा ऑफिसमधनं, खूप फायदेशीर आहे, अतिशय स्वस्त आणि रास्त. याच्यामध्ये त्यांच्या एकदा कुंडलीचं पण मार्गदर्शन घेऊ, पायराईटचा त्यांना हे वापरायला सांगा आणि स्पेशली सातमुखी रुद्राक्ष त्यांना वापरायला सांगा, आपल्या ऑफिसमध्ये मिळेल. तर हे प्रश्न जे आपण पाठवतोय हे तुम्ही भरघोस प्रश्न पाठवताय आणि मनापासून पाठवताय, मी तुमचे आणि परमेश्वराचे आभार मानतोय. परदेशातून सुद्धा प्रश्न आलेले आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये खूप गमती जमती असणारे प्रश्न मी घेतोय. तर आणि तुम्हाला प्रॉडक्ट्स मागवायचे आहेत, ऑफिसच्या नंबरला कॉल करा.